नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सारबेटे खुर्द गावामध्ये श्री विजय साहेबराव पाटील प्रगतशील शेतकरी यांच्या शेतावर प्रात्यक्षिक ड्रोनद्वारे फवारणी कापूस पिकावर करण्यासाठी आलेलो आहोत. इफको कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत भाऊसाहेब पाटील आपल्याकडे आलेले आहेत. त्यांच्या मशीनद्वारे आपण आपल्या शेतावर फवारणी करणार आहोत. फवारणीसाठी आपण औषधं जे वापरले आहेत त्याच्यामध्ये नॅनो डी ए पी, कृषी उद्योगचं नीम अर्क, नीम ऑइल, उलाला आणि सुपर मॅक्स हे औषध वापरलेले आहेत.
कॉन्फिडन्स.
तरी आपण प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतावर सध्या जी उद्भवणारी अडचण आहे त्यात प्रमुख अडचण म्हणजे मजुरांची समस्या आणि तंत्रज्ञानाचा वापर, या दोघांची सांगड घालून आपण आपल्या शेतामध्ये शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान अवलंबलं पाहिजे. यासाठी हे प्रात्यक्षिक आपण शेतकऱ्यांकडे प्रत्यक्ष घेत आहोत. त्यामध्ये आपण विजय पाटलांना विचारणार आहोत की ते त्यांनी याचा माहिती कुठून मिळवली आणि त्याचा वापर कसा करणार आहे. बोला.
नमस्कार बंधूंनो, मी हे ड्रोनचा वापर प्रत्येक ठिकाणी प्रदर्शनमध्ये जायचो, जसं सिल्लोडला गेलो, पुण्याला गेलो, जळगावला गेलो, त्याच्यातून मला प्रेरणा मिळाली की आपण सुद्धा या तंत्रज्ञानाने फवारणी करायला पाहिजे.
नमस्कार.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मजूर टंचाई. मजूर टंचाईमुळे मला याच्याकडे वळावं लागलं. त्याच्यासाठी मी ही प्रेरणा घेऊन आज माझ्या वीस एकर कापूस आहे, त्याच्यावर फवारणी करणार आहे. सोयाबीन आहे, त्याच्यावर पण फवारणी करणार आहे. आणि हे सगळ्या शेतकऱ्यांना मी जागरूक करतो आहे की ही टेक्नॉलॉजी आत्मसात करावी, आपला औषधाचाही फायदा होईल, मजुरांचाही फायदा होईल. त्याच्यामध्ये nano, D A P, Profex super, bio, Ulala या प्रकारचे मी औषध मारतोय.
शेतकरी बंधूंनो, तर हे याचा ड्रोनचा वापर आपण का करावा? कारण बघतो आपण की आपल्याला पाठीवरचा पंप घेण्याची सवय पडलेली आहे. तर आपण याच्यामध्ये काय करतो की दहा लिटर पाण्यामध्ये आपण जे एकरी औषध त्याच्यामध्ये आपण मिक्स करतो आणि फक्त मोजून आठ ते दहा मिनिटांमध्ये आपण याच्यामध्ये एक एकर क्षेत्र पूर्णपणे फवारणी करतो. म्हणजे त्यामध्ये आपलं काय होते, पाणी वाचतं, मजूर वाचतं आणि कमी वेळेत जास्त फवारणी होते. म्हणजे बघतो आपण वातावरण बघतो चालू चालू आपल्याला जर पूर्ण एक एकर क्षेत्र फवारणी करायची असेल तर आपला पूर्ण दिवस लागतो एक मनुष्य, परंतु हे दहा मिनिटांमध्ये आपलं पूर्ण एक एकर क्षेत्र फवारणी करतं. म्हणजे आपला मेन फायदा आपला हा आहे.
हा, लेबर.
घरचा पण सांगा ना,
हो,
किंमत कितीची?
तुमचा नंबर पण सांगा.
हां, माझा बा मी भाऊसाहेब संभाजी पाटील, अं, माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट वीस अडुसष्ट झिरो तीन.
चार. हां.
तर तुम्ही शेतकरी बंधूंना तुम्ही फवारणी करू शकता. तर तुम्ही आता.
पॉज केलाय का? कट. शेतकरी बंधूंनो, तंत्र तंत्रज्ञानाचा वापर करणे याच्यासाठी आवश्यक आहे. याच्यात दोन गोष्टी आपल्याला फायदेशीर अशा ठरतात. पहिले म्हणजे याच्यामुळे शेतकऱ्यांना होणारी विषबाधा ही आपल्याला टाळता येते, कारण की प्रत्यक्ष फवारणी करताना शेतकरी औषधं मिश्रण करणे, अंगावर फवारणी पंप घेणे, घेताना औषध फवारणी करताना तंबाखू खाणे, बिडी पिणे किंवा हात व्यवस्थित न धुता न्याहारी करणे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत याच्यातून शेतकऱ्यांना विषबाधा होत असतात. तसेच या तंत्रज्ञानामुळे आपल्याला एक फायदा असा होतो की आपल्याकडे आपण सकाळी सूर्य द म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी, सूर्य उगवल्यानंतर लगेच आणि सूर्य बारा वाजेचं तापमान व्हायच्या आत आपल्याला सकाळच्या प्रहरामध्ये फवारणी करता येते. त्याच्यामुळे आपले जे झाडाचे जे दवबिंदू शोषून घेण्याचं प्रमाण हे असतं, हे सकाळच्या प्रहरी पानं फुलं सगळे उमललेली असतात आणि ते स्वच्छ प्रकारे सूर्यप्रकाशामध्ये पटकन ते ऑब्झर्व करून घेतात. त्याच्यामुळे याचा फायदा होतो आणि आपलं औषध हे पुरेपूर झाडांना मिळतं. अशा प्रकारे या तंत्रज्ञानाचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने त्यांच्या शेतावर केला पाहिजे आणि आपल्या वेळेची, मजुरांची, आपली विषबाधा होण्यापासून वाचण्याची व इतर याच्यापासून आपली सुटका करून घेण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. धन्यवाद. मी भूषण पाटील, तालुका तंत्र व्यवस्थापक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अमळनेर, आपल्या सर्वांना आवाहन करतो की शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करावा. धन्यवाद.
कडे
चालू
आपली ना अरे
हा विचार हा नाही विचारते नाही नाही विचारून घ्या लोकांना, म्हणजे ते कारण आता माहिती होईल सांगायला.
ते पुरवडत नाही ते हे बस. सर काय अर्थ
चांगलं पाणी लय या डब्बा भरीसानी
मतलब
शिल्लक ठेवा.
किती पाणी बसतं ते पण त्याला सांग.
दहा लिटर.
हा
नाही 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 ते बरोबर ते टाकी तशी अकरा लिटरची ती आपण फुल भरतो.
टाकी
गलरी क्या
नाही किती लिटर
दहा अकरा दहा बरं दहा लिटर मग एक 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 एकर जास्त.
टाकी अकरा लिटर टाकी पूर्ण अकरा लिटर बॉक्स
काय करत तुम्ही हो?
चारशे रुपये.
चारशे का?
ते लोक तार वगैरे ते नको पाय, कारण तार ना डायरेक्ट मॅग्नेट फील होते ना.
परवडेबल आहे ना मग. हा म्हणजे इलेक्ट्रिकचे जे आहेत ना,
हो ना
हाय टेन्शन लाईट, मोठे म्हणजे पॉवर लाईट आहे तिथे थोडस, किंवा झाडं झुडं असले नाही तर आपला शेतकरी काय म्हणतो, "ओ झाड खाली घाल."
हम्म. स्टिकर लागायचं आहे का? हा? स्टिकर आहे का?
हा ते आता कनेक्ट केलं त्याला. हा नाही नाही ब्लेड एकदम तेज आहे ते, जबरदस्त.
विज्ञान एवढं काय? थोडं पुढले थोडं हां थोडं
हा.
ये हमारे जोड़ीदार विमान में बैठ के आए हैं.
हाँ.
हैं?
टेक्नोलॉजी देख लेंगे, उसका टेक ऑफ देख लेंगे, बाद में लैंडिंग में देख लेंगे.
हाँ, तेरे को भेजना है बेटा.
हा.
चालू आहे ते क्षेत्र.
पाच इकडे होऊन जा फक्त बरोबर. कारण कसं ते माया मागे थांबा, म्हणजे मग हे करता येईल ते.
नाही नाही ऑपरेट बी करायला आणि
इकडं होऊन जा तुम्ही बी.
असं पण घे.
चेक करा ते. इकडं होऊन जा तुम्ही. हो, तिकडं उडी आता हे.
इकडे इकडे.
पैसे उडाला.
ज्यादा है ना, आवाज ज्यादा है ना.
हवा म्हणजे इतकं बारीक.